माऊली, अभ्यास केला का?
ABCD लिहिली.
लिहिली का?
हा.
सरांनी फोन केला होता बरं का मला सकाळी.
हा.
अभ्यास करीत नाही म्हणे शाळेत.
केलं होतं आता.
केला का ग अभ्यास आहे ना?
हा, अभ्यास करूनच बाहेर आलाय तो.
हा.
बसू दे जरा, ते केला अभ्यास त्याने माझ्या एकट.
शीतल, अगं हे झाड तिकडं होतं, इकडं कसं काय आलं ग हे?
हा.
हा.
हो, मी तिकडे ठेवलं ते झाड वडाचं.
हा. मग इकडं कसं काय आलं हे? हा.
आलं कस काय अचानक?
माऊली, तू ठेवलं का हे झाड इकडं?
तो तर बा घरातच होता.
मग हे झाड कसं काय आलं इथं?
मी त्या तिथे ठेवलं होतं.
उचलते, तिकडे ठेव. निकिता आली का नाही अजून घास घेऊन?
नाही ना, निकिता घास आणाय गेली.
हा.
ती का उठली ना?
हा, येईल येईल.
आली पा.
आली का?
आली.
काय ग निकिता, एवढा वेळ लागतो का घास आणायला?
घास कापायला टाइम लागतो ना.
काय घास कापायला टाइम लागतो? तिकडे कोणी मैत्रीण भेटली असेल तुला. ठेव. काय?
तुला मोठं भूत आहे.
हा.
ते बाय.
कुठे?
भूत.
यो बाबू,
चढलं पण.
ही कस काय आलं या झाड भूत? ही थांब, झूम करून पाहतो मी.
अहो, त्याच भूताने इथं झाड ठेवलं असं दारामध्ये, माहिती कोडाचं. तर तुम्हाला म्हणले ते वडाचं झाड घेऊ नका, घेऊ नका नर्सरी मधून.
ती खाली उतरायला लागली.
हे ती खाली उतरायला लागली. हे इकडे वय, इकडे वय, इकडे घे त्याला. हे बघ, ती खाली उतरायला लागली.
खाली उतरू राहिली.
इकडे वय, इकडे वय, इकडे वय लवकर. त्याला धर ना, ए, त्याला धर ना बाबा, इकडे वय, इकडे धर.
पाहू नको.
ते बाय, ती खाली उतरायला लागली. खाली उतारलं ते, उतारलं. हे बाय, उतारलं ते. ए पोरीन, तुम्ही काल आल्या इकडे? ते भूत आहे तिकडे, पळा लवकर. ए, आलं आलं. ए, इकडे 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 लप, तिकडे लप ना. ए, लप ना. इकडे ये, इकडे इकडे. हे बाय, तिथं बसलं. ए बसलं. ए पुरी हो, अरे भूत येते. सानू, सानू, इकडे वय लवकर. सरक, भूत आहे. अरे कस काय आलं बा? दरवाजा लाव, दरवाजा लाव शीतल. आयला आपण दोघच बाहेर अडकलो, आता काय करायचं? ए शीतल, ए निकिता, निकिता, दरवाजा लावला का?
ए, दरवाजा लाव का आतून.
ए आलं आलं. ते बाय, दरवाजा लावलाय ना?
मामा, पटकन मध्ये, आम्हाला भीती वाटायला लागली.
अरे मधीच थांबा, थांबा, थांबा. ए ए, इकडे आलं ते.
आलं.
बोल. ए सानू, इकडे लवकर. तुम्ही काल आले काय माहिती इकडं.
माऊलीला बोलावलं, आलो होतो आम्ही. मामा, ते वडाचं झाड घेऊन चाललो.
बाई बाई.
कुठे? ए त्या बाय, अरे 100%.
ए, पाहिलं ना?
हा.
तुम्हाला म्हणले होते ना, वडाच्या झाडामुळे चालय ते.
हा ना. हे बाय, मग माऊली, हा तुम्ही मधीच थांबा.
मध्ये वळ, मध्ये वळ. बाहेर नको.
हे बाय ना, हे ते झाडाचं काय साफसफाई करते काय इकडे? हळूच हळूच इकडून या, इकडून या तुम्ही.
इकडून नाही पोरी, इकडे.
ए लांबून या, लांबून पळ. इकडे इकडे इकडे. ए ती माती काढते का गवत काढते त्याच्यातलं? त्या बाय काय करीत आहे ग?
काय माहिती बाई, काय करतोय.
हे बाय,
त्या बाय.
हे हे लय
वडाच्या झाडामुळे चालू आहे बरं का ते.
मला तेच वाटू राहिले. शाळेला उगीच आणलं ते इकडं.
म्हणजे
इकडे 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 इकडे.
ई, कोण ती गट
जायला ते धावत धावत बर का ते. ए इकडे तू इकडे.
बाई गं, मला तर भ्यावाच वाटत आहे.
माऊली का लक्ष दे बरं. माऊली खिडकी जवळ आहे. माऊली का पटकन. शीतल जाय. तेव्हा ते लांब आहे. ते ते काय पानाला काय ते चिटकत आहे काय माहिती, काय करीत आहे ते बाय. ए ते बाय, ते झाडाला ग मिठी मारली त्यानं. हे बाय झाडाला मिठी मारित आहे ते. हे बाय माऊली मध्येच थांब तू,
तुम्ही दोघं बाहेर येऊ.
मध्ये
आम्ही मध्येच आहे, मध्येच.
घाबरू नको बरं का. याला तिकडे घे, याला तिकडे घे.
नाही नाही, इकडच इकडच.
हा घाबरू नको माऊ.
हा मग ए, ते आलं, आलं.
ए नाचू राहिलं ते.
राहिलो.
वाटत आहे.
इकडे व्हायना मग ब्या वाटत आहे तर. याला धर बर का, याला बाहेर येऊन नको देऊ फक्त.
हा हा, इथंच इथंच. नाही नाही, दारातच जर उभी राहिली ना.
हा आता काय करायचं सांग तुझं, आता काय करू मी?
तिला आता उचकायचं कसं काय?
मला तोच प्रश्न पडला, आता काढायचं कस का आता हिला?
हा ना, ये झाडून उचलायचं का?
झाडूला भूत घाबरते आता.
घे बरं तो झाडू दाखव,
हट हट.
झाडूला आणि मोरी या दोन वस्तूला भूत घाबरते.
धर बरं,
झाडूला पाहुणे एका काळात पळत आहे.
काढ बरं. पळालं पळालं पळालं, पळालं. ए शीतल नको बा, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. गेलं गेलं गेलं. ते बाय ते किंकळतच गेलं का?
पाहिलं तुम्ही म्हणले ना झाडूला जातो.
हा किंकळतच गेलं ते.
आता मी हे झाड आहे ना पहिले तिकडे लांब फेकून येते. तुम्ही एवढं थांबा, पोराला लक्ष दे.
लांब फेकून एकदम. हा
लय ज्ञान देण्याची काय बाला आली ते.
हा ना.